नमस्कार, मी संगीता, संगीता किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत मैत्रिणी. हे बघा, इथं दोन दोडके घेतले. दोडके बी अगदी कवळे लसलशीत आहे बघा. चला मग आता आपण याच्या शिरा काढूया. हे बघा, शिरा ह्या अशा पद्धतीने काढायच्या, अगदी पटकनी झटकनी होतात, काहीही टाईम लागत नाहीये. दोन्ही दोडक्याच्या अगदी अशा शिरा काढून घ्यायच्या आणि अगदी कवळी लसलशीत ही दोडकी आहेत बघा. अगदी शेतातून ताजी ताजी आणलेली कवळी लसलशीत अशी ही दोडकी आहेत. चला मग आता ह्या दोडक्याची आपल्याला कशी बरं भाजी करायची. दोडके आता आपण स्वच्छ धुवून घेऊया बघा. इथं काढलंय वाटण, खोबरं, हावरी तीळ, धने, जिरे, लसूण, शेंगदाणे, कोथिंबीर. याच्या विरे जास्त काही घालणार नाही आहे बघा. आता धने आणि जिरं आणि हावरी तीळ ह्या तिन्ही वस्तू आपल्याला अगदी छान खमंग अशा भाजून घ्यायच्यात. आणि तुम्ही अशा पद्धतीने केली का दोडक्याची भाजी, नक्कीच मला सांगा. अहो तुम्हाला तर काय असं वाटेल की आपण हॉटेलमधूनच आणली अशी ही दोडक्याची भाजी होती खमंग आणि अगदी हॉटेलसारखी चव. ती भाजी जर केली ना तर नक्कीच तुम्ही अगदी चाटून पुसून खासान अशी ही दोडक्याची भाजी होती. चला आपलं धनेन ते तर भाजलंय, आता खोबरंही भाजून घेऊया गं. आणि हो का, थोडंसंच खोबरं आहे, जास्तही नाही. आणि थोडेसे शेंगदाणे आहेत आणि लसूण हे आपण टाकून दिलेलं आहे, हे सुद्धा आपण परतून घेऊया बघा. कोथिंबीर बी. चला आता हे तर परतून झालं आहे आपलं, काढून घेऊया आता. आणि मैत्रिणींनो, माझा अजून एक नवीन चॅनल आहे आईचा स्वयंपाक म्हणून, तो सुद्धा तुम्ही बघत जा. त्याच्यावरच्या रेसिपी खरंच खूप छान छान आहे. आणि माझ्या त्या रेसिपीला बी कमेंट द्या, सबस्क्राईब करा त्याच्यावर. चला आता पूर्ण वाटण आपण वाटून घेऊया. वाटण काय आपल्याला पातळ वगैरे करायचं नाही, अगदी मापात वाटून घ्यायचं. हो का, इथं दोडका चिरलाय, अशा पद्धतीने हे दोडके आपल्याला चिरून घ्यायचे. हे बघा, फक्त मध्ये कट मारून घ्यायचं आहे, बाकी काही करायचं नाही. संपूर्ण दोडके आपले चिरून झालेले आहेत.
आणि अहो एवढी छान भाजी होती ना, काय सांगू, अगदी भाजी म्हणजे एकदम कमालीची भाजी झाली. वाटण तर वाटून झालंय, चला पूर्ण आपण आता काढून घेऊया ते. संपूर्ण वाटण पुसून अगदी काढून घ्यायचं आपल्याला. अगदी हा गोडा मसाला हा थोडासा टाकते बघा त्याच्यात, अगदी अर्ध्या चमच्याचं माप टाकते. आता पूर्ण मसाले मी त्याच्यात टाकून घेणार आहे. इथं टाकली थोडीशी हळद, इथं टाकली अर्धी चमचा बेडकी मिरची पावडर, कारण की थोडासा कलर येतो. धना पावडर टाकली, मटन मसाला बी टाकला आहे. आपल्याला अजून एक मसाला टाकायचा त्याच्यात, कांदा लसूण, तो सुद्धा मी अंदाजे बघा अर्धा चमचा टाकणार आहे, जास्त नाही टाकणार. इथं टाकली मोरी जिरी. मोरी जिरी अगदी छान छान मस्तपैकी तडतडून झालेली आहे बघा. आता टाकून दिला आहे आपण कांदा. कांदा हा फोडणीसाठी मी चिरला आहे, अगदी एक छोटा कांदा घेतला तेवढाच चिरला आहे आणि तेवढा मी तेलात टाकून दिलेला आहे. इथे एक टॅमॅटो घेतला आहे, तो सुद्धा मी चिरून घेतला आहे बारीक, अगदी बारीक कट करून घेतला आहे, तो सुद्धा टाकला आहे फोडणीला. इथं कढीपत्त्याची पानं टाकल्यात, तीसुद्धा अगदी छान तडतडून द्यायची बघा मैत्रिणी. आणि खरं सांगू का, आमच्या घरात हा दोडका कुणी एवढं खात नव्हतं, पण काल जो केला ना, अगदी म्हणतात ना चाटून पुसून खाल्ला. इथं चवीपुरतं मी मीठ टाकलेलं आहे वाटणात आपल्या. चला सगळं वाटण आता मिक्स करून घेऊया आपण. अशा पद्धतीने आपले संपूर्ण मसाले, मीठ वगैरे संपूर्ण मिक्स करून घ्यायचे, कारण की वाटणातच मसाले टाकले की आपल्या भाजीला अगदी रंगत येते, चवदार होते. चला मग आता दोडके भरून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने हे संपूर्ण आपल्याला दोडके भरून घ्यायचे आहेत. हे बघा अगदी मस्तपैकी दाबून अगदी भरलाय त्याच्यात मसाला, किती छान दिसतो का नाही.
आणि अशा पद्धतीने भाजी केली की कधीच कोणी कटाळणार नाही आहे खायला, अगदी आवडीने खातील. बघा किती ठासून भरलेत. चला मग आता दोडके आपले ठेवूया कढईत, अगदी व्यवस्थित ठेवायचे बरं का. आणि त्याला कमीत कमी पाच एक मिनटं असे परतून घ्यायचे मस्तपैकी तेलात. हे बघा आता संपूर्ण दोडके याच्यात ठेवलेले आहेत. आता मी अगदी छान पद्धतीने ते परतून घेणार आहे. मैत्रिणी, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल, इथपर्यंत जर बघितली असेल तर संपूर्ण व्हिडिओ बघा की आजची रेसिपी तुम्हाला ही भरल्या दोडक्याची कशी वाटती नक्कीच मला सांगा. कारण की कसं आहे, त्या दोडक्याच्या भाजीचा अजून तर शिजायची, पण ह्या मसाल्याचाच एवढा सुगंध सुटला होता, अगदी त्याचे म्हणतात ना वास एवढा सुंदर घरभर पसरला होता. तुम्हाला तर नाही यायचा वास, पण मला तर वास येतोय. हा संपूर्ण मसाला आपण त्याच्यात टाकून घेऊया. हा मसालासुद्धा अगदी छान पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचा आहे. इथं कोथिंबीर होती तीसुद्धा टाकली. आता वाटणात तर मी टाकलेली आहे, पण तशी बी फोडणीला टाकलेली आहे. बघा किती छान कलर वाटतोय. आणि इथं घेतली मुगाची डाळ, अगदी थोडीशी 1-1.5 चमचा, तीसुद्धा आपण टाकून दिली. ती आधी मी भिजत ठेवली होती थोडीशी 5-1 मिनटं, आणि आता तीसुद्धा टाकून दिली. अशा पद्धतीने अगदी मस्त आपल्याला संपूर्ण हे परतू परतू घ्यायचे बघा. चला मग आता आपल्याला किती भाजी करायची ही आपल्या अंदाजे आपण पाणी टाकूया. हे बघा एवढंच मी पाणी टाकले आणि याच्यात 4-5 जण खाऊ शकतात. आणि कसं आहे, सारखं झाकण उघडूनच बघायचं नाही, एकदाच ठेवायचं की डायरेक्ट भाजी झाल्यावरच काढायचं बघा. आणि गॅस आपला बारीक करायचा आहे, फास्ट गॅसवर भाजी होऊन द्यायची नाही. चला पाहूया आपण आता भाजी आपली बघा रेडी झाली. न चापता न काय करता मी सांगू शकते की ही भाजी आपली शिजली आहे.
आणि कधीही मी कोणतीच भाजी अशी चाखून बघत नाही, डोळ्यांनीच कळते की ती भाजी आपली शिजली आहे. हे बघा, तरीही मी तुम्हाला एकदा दाखवते. अगदी मस्त तेल सुटलंय वर, अगदी चमचमीत तेल दिसतंय बघा, छान तेल सुटले. चला भाजी तर झाली, आता भाजी तर आपली काढायची. अशी भरल्या दोडक्याची भाजी तुम्ही केली का अशा पद्धतीने मसाले घालून, आणि नसल केली तर मैत्रिणी नक्कीच करा. बघा किती सुंदर दिसते, अगदी ग्रेव्हीसुद्धा आहे ना एवढी छान, एवढी चवदार, अप्रतिम झालेली आहे. आणि भाजी बी एकदम मस्त झाली आहे. हा, ही भरली कोणतीही भाजी असू दे, पण अशा पद्धतीने केली ना खूपच छान होती. ते म्हणतात ना गढूळ पाणी, तशा पद्धतीने अजिबात करायची नाही आहे. तशी पद्धत केली तर भाजी आपली अजिबात चवदार लागणार नाही. हे बघा कशी वाटली मैत्रिणी तुम्हाला आजची दोडक्याची रेसिपी माझी आवडली तर नक्कीच एक लाईक एक हे करा. चला मग उद्या भेटूया, बाय.